नमस्कार मित्रांनो, माणसाच्या लाईफमध्ये आपले अशी जीवन असायला हवं. जसं आपलं हरेघास असतो, म्हणजे आपलं ते हिरवं गवत असतं लाईफमध्ये, एक निसर्गाची देणगी आहे मित्रांनो. तशीच माणसांची लाईफ असायला हवी, तर ती लाईफ नाही आहे मित्रांनो. म्हणून तुम्हाला सांगतो, आयुष्यामध्ये आपल्या मराठी माणसानं पण सुद्धा कमीपणा घ्यायला हवा. मी आज ठाण्याला गेलो होतो. ठाण्यावरनं मुंब्र्याला आलो आणि मुंब्र्यावरनं नंतर मग आपल्या ह्याला आलो, आपल्या दहिसर मोरीला आलो. मित्रांनो, दहिसर मोरीवरनं आपल्याला भाडं नेरूळचं होतं आणि येताना मी बघितलं, त्या साईडनंच येत होतो, तर त्या साईडनं मला आपला जो शिळफाटा आहे ना, शिळफाट्याचा ब्रिज आता सध्याचा बनवला गेलेला आहे. त्याच्यामुळं ट्रॉफिकची व्यवस्था आता झाली, ट्रॉफिकची परेशानी लोकांना नाही घ्यावी लागत. तसंच आपलं कल्याण फाटाचा पण ब्रिज झाला तर लोकांची आणखीन सोय होऊन जाईल. आणि आपल्या कल्याण फाट्यावरनं जो आपला माप्यामार्गे आपल्याला जे रोड दिलेला आहे ना, तिथनं आतल्या रोडनं आपण येतो ना, त्यावेळेला मी भाडं घेऊन इथं आपल्या नेरूळला आलो. मित्रांनो, मला एक चांगल्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या की आपल्या जे काय भारत सरकार टेंडर काढत असतं ना, तर त्या टेंडरमध्ये जिथं टेंडर आपलं कमी जो घेतो आहे ना, म्हणजे टेंडर सरकारकडून जास्त पास करणार आणि ठेकेदाराकडून पैसे वसूल करणारी काही लोकं आपल्याकडं पण आहेत. मग त्याच्यामुळं मित्रांनो, आपण काय मराठा समाजामधले पण काही लोकं असतील, टेंडर जर घेणारे असतील काही लोकं, तर त्यांनीसुद्धा 2 रुपये आपल्याला कमी करून त्यांच्याकडून ते आपलं टेंडर मिळवायला हवं. कमीपणा आपण लोकं घेत नाही, त्याच्यामुळं ही बाहेरून येऊन लोकं आज कोट्याधीश झाले, करोडपती झाले, त्यांनी बंगले बांधलेत. कोणाच्या जीवावर? ह्या राजकारण्यांच्या जीवावर. म्हणूनच तुम्हाला सर्वांना मित्रांनो मी एक प्रामाणिक सांगतो की तुम्ही सर्वजण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. तुम्ही लोकं अरे माझा विचार पण करत नाही आणि आपल्या एक छोटे यूट्यूबर असतील त्याच्याकडं कोणीही लक्ष देत नाही. मोठ्या मोठ्या बातम्या सांगणारी, खोट्या बातम्या सांगणारी त्याच्याकडं सर्वजण पळतात आणि आपल्या इमानदारीने जो काही कोण काम करत असेल त्याच्याकडं कोणीही लक्ष देत नसतं. म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, अवश्य तुम्ही माझ्या व्हिडिओचा विचार करत जा रे. मला पण वाटतं रे आपला मराठा बांधव खरोखर पुढे यावा, तो पण श्रीमंत व्हावा, त्यानंही आपल्या प्रपंचाला हातभार लावावा, त्याचं फॅमिली त्यानं सुखी ठेवावी, असं माझं एक प्रामाणिक मत आहे. मी तुम्हाला आज माझा चेहरा बिलकुल दाखवणार नाही, मी फक्त आणखीन एकदाच फक्त दाखवेन की हा जो मी आता जो परिसर आहे तो आपल्या बेलापूरचा परिसर आहे, म्हणजे शिवूरचा. इथून बेलापूरला हे जो दिसतो ना समोरचा रोड, तो बेलापूरला गेला आहे. आणखीन एकदा मी तुम्हाला दाखवेन, तुम्ही व्हिडिओ माझा बघा, बघू नका, तुमची इच्छा. चांगलं घेणं न घेणं प्रत्येकाच्या इच्छेवरती अवलंबून असतं मित्रांनो.
पण आपलं काम असतं की आपण चांगलं प्रत्येकाला सांगणं ही माझं काम आहे. लाईफमध्ये जर हिरवळ हवी असेल कुटुंबामध्ये, आपल्या लाईफमध्ये जर कुटुंब सुखी हवं असेल तर ह्या गोष्टी अवश्य करा मित्रांनो. अरे आपल्या फॅमिली आपल्यावरती अवलंबून असते, आपलं कुटुंब आपल्यावरती अवलंबून असतं. याचा संपूर्ण विचार तुम्ही सर्वांनी करा. अरे कष्ट करताना खूप मेहनत करावी लागते, काबाड कष्ट करताना पैसा कमावताना इतकी मेहनत करावी लागते. आता तोच उदाहरण घ्या तुम्ही, तो राजकारणी कमवतो, तो टेंडर घेणारा कमवतो, मग तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये काय येतं? रताळ. याचा विचार तुम्ही सर्वांनी करा आणि अवश्य ह्याचा संपूर्ण विचार करा आणि खरोखर मनापासून विचार करा. एवढंच तुम्हाला सांगेन बाबांनो की तुम्ही लक्ष द्या ह्या सगळ्या गोष्टींकडं. नाही दिलं तर तुम्ही स्वतःच्या पायावरती दगड मारून घ्याल. घेणं न घेणं शेवटी तुमची इच्छा. चांगलं सजेशन देणं हे माझं काम होतं, मी ते केलं आहे मित्रांनो. आता व्हिडिओ बघणं न बघणं, तुम्हाला असं वाटतं की हा ह्याचे सबस्क्रायबर वाढतील, ह्याचा वॉच टाईम वाढेल आणि हा करोडपती बनेल. आणि एका माणसाचं मला खूप मनापासून आवडल्या सगळ्या गोष्टी. आपलीच माणसं खेकडा प्रवृत्ती आपल्याला नको रे मित्रांनो. एकमेका सहाय्य करू, तुम्ही पुढं जा, आपणही सर्व मराठा समाज पुढं जावा, एकामेकाला मदत करा. जे भ्रष्टाचार बेईमान आहेत त्यांना साथ देऊ नका, इमानदार लोकांना साथ द्या. माझी कळकळीची नम्र विनंती आहे, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही इमानदार आपल्या मराठा बांधवांना साथ द्या. जी इमानदार आहेत, जी भ्रष्टाचार आयुष्यामध्ये त्यांच्या रक्तात पण नाही आहे, अशा माणसांना साथ द्या. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सच्चाईची साथ द्या. माझा व्हिडिओ बघा, बघू नका, माझं काही राग नाही आहे. ज्याला व्हिडिओ बघायचा त्यांनी बघावा, ज्यांना नाही बघायचा त्यांना माझा प्रामाणिक नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा सुधारणा व्हायला हवी मित्रांनो. आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा हीच प्रामाणिक माझ्या आपलं दैवत आहे. पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन सांगतो की ते आपलं दैवत आहे, आपले संतांची भूमी आहे मित्रांनो. सत्य बोला, खरं बोला आणि सत्यानं पुढं जा, तुमचा विजय निश्चित होणार आहे. साथ द्या सर्वांना, थोडासा कमीपणा घ्यायला पण शिका, तुम्ही पण मोठे व्हाल. आपल्या बापाचं काय गेलं, थोडा कमीपणा घेतला तर 2 रुपये आपल्याला मिळतात. जे बाहेरचे येऊन कमवतात त्याच्यापेक्षा आपल्याला 2 रुपये मिळत असेल तर तुम्ही कमवा ना मित्रांनो, अवश्य कमवा. पण थोडासा कमीपणा घ्यायला पण आपण शिकायला हवं. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी माझा चेहरा बिलकुल ह्या व्हिडिओमध्ये दाखवणारच नाही.